किती लहान ते बॅनरवर तेवढं लहान नाही वाटत.
होता तो. त्याच्यामुळे फिरत होता, चालता फिरता म्हणून.
हो.
पण त्याची आई नसल्यामुळे तो घरचा कधी कधी हेल्प करायचा बाबांना, जेवण पण स्वतः बनवत होतो, कपडे धुवायचा, सगळ्या गोष्टी करायचा. बीपी नॉर्मल, सर्व नॉर्मल होता ते ऑपरेशन त्यावेळी.
शिकायला कुठे?
उशीर गाव आहे इथं आमचे.
ही वेळ पण त्यात दिली नसेल तर ते पुष्कळ. ती दिली का त्यांना आपण?
हा, दिली होती ना.
हो, दिली दिली त्याला दिली आपल्याला नाही.
ते सांगितलं नाही.
ॲक्च्युली सांगितलंच नाही.
पोलीस आल्यानंतर.
ज्यावेळी डिपार्टमेंट आले, पोलीस आले, प्रोटेक्शन झालं, ओके, तेव्हा 7:30 7:45 वाजता रात्री आम्हाला कळलं.
7:30 7:45ला नातेवाईकांना त्यांनी सांगितलं. मध्ये मध्ये ते चौकशी करायची तर सांगायचं, हो, कंट्रोल करतोय आम्ही, कंट्रोल करतोय.
त्याला 3च्या आसपास नेलं ऑपरेशन थिएटरमध्ये, किती होते माहिती नाही.
म्हणजे
पण नंतर ते आम्हाला एक
तुम्हाला किती वाजता सांगायला?
4:15.
त्यांना गाडीत ते दोघं जण येत आहेत, त्यांच्यासाठी गाडी.
हो, ते आपल्या गाड्या आहेत त्यांच्याकडे.
Disciplinary action against my profession.
Concern authority.
हा, ते are the concern. म्हणजे ते माझे सीएचा प्रयत्न केला असेल, पण माझ्या माहितीप्रमाणे 10 दिवस झाले कुणी थांबवण्याचा प्रयत्न केलेला नाही. नाही, म्हणजे तेवढी संयम पाळला. साधना बरोबर होती की नाही, की ते काय झालं आता सगळं. म्हणजे एकंदर एवढं समजा ऑपरेशन थिएटर लागते, ते असं आहे, त्यात ही फॅसिलिटी लागते, काय काय ते रिपोर्ट आधीचे समजा त्याचा फिटनेस रिपोर्ट होते का, म्हणजे होते तर काय केलं दॅट.
म्हणजे ऑपरेशन करताना requirements of Equipments and all this things.
Exactly. Hospital, operation कोणी करायचं ते सगळं.
बरोबर हा.
हे तुम्हाला ते तुम्हाला तो रिपोर्ट पण उपयोगी आहे. परंतु तात्पुरते म्हणजे प्राथमिक कारवाईसाठी जे आमचा आम्हाला सकृत दर्शनी किंवा प्रथम दर्शनी असं वाटते, ते त्यांनी तुम्हाला पाठवून दिलं. आम्हाला वाटते ते नाही आहे किंवा बाबा ह्यात आणखीन हे दोघे जण इन्व्हॉल्व आहे. It is like that. त्यानंतर थर्ड रिपोर्ट जो तयार होणार, त्याची रेग्युलरिटी ऑथॉरिटी आहे नॅशनल मेडिकल कमिशन.
काउन्सिल.
हा, नॅशनल. आता ते काउन्सिलचं कमिशन झालं.
असं आहे.
हा, आपण आता काय केलं?
National
medical commission.
पण त्याची ब्रांच जी महाराष्ट्रात असते त्याला महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल म्हणतात.
हम्म, हम्म. हा.
तर महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलला त्यांच्याशी पण मी बोलून घेतलं आहे.
हम्म. हम्म, हम्म.
त्यात त्यांचे प्रोफेशनल फेलियर म्हणजे ॲज अ डॉक्टर, तर मी समजा चार्टर्ड अकाउंटंट, तर तुम्ही आमच्यावर काही वेळेला पोलीस इन्व्हेस्टिगेशन, ED असो, CBI असो, इन्कम टॅक्स असो, या चार्टर्ड अकाउंटंटनी ऑडिट बरोबर नव्हतं केलं किंवा म्हणजे अधिकृत आम्हाला ती प्रत पाठवून घेतली, त्यात लिहिलं आहे प्रत रवाना.
हा, प्रोफेशनल फेल्युअर. बरोबर. हा. हम्म. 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 हम्म.
आता
रिपोर्ट नाही
तोही त्यांनी द्यायचा, तर त्याने तेव्हा ॲग्री
हम्म. हम्म.
तुमची ऑटोमॅटिकल आहे की याच्यानंतर समजा पुढची ऍक्शन तुमची आली FIR रजिस्टर करणं, तर पब्लिक डॉक्युमेंट आहे, तर ते पण तुम्ही ऑटोमॅटिकली या एजन्सी तुमच्याकडून मागणार.
हम्म. बरोबर. घेते.
सिव्हिल सर्जनचा पहिला रिपोर्ट पोलिसांना सुपूर्द झाला आहे. त्या रिपोर्टच्या आधारावर आज आम्ही पोलीस अधिकाऱ्यांची चर्चा केली की रिपोर्टच्या आधारावर त्यांनी ताबडतोब गुन्हा दाखल करावा, FIR दाखल करावा आणि संबंधितांचा जे क्रिमिनल निग्लिजन्स आहे त्या संबंधी कारवाई सुरू करावी. मी महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल आणि नॅशनल मेडिकल कमिशन यांच्या अधिकाऱ्याशी मी चर्चा केली आहे. पुढच्या 2 दिवसात त्यांच्याकडे पण परिवारातर्फे आमच्यातर्फे आम्ही तक्रार दाखल करणार आहोत. डॉक्टरचं जे प्रोफेशनल एथिक्स, त्यांचा मेडिकलचं लायसन्स रद्द करणं, त्या संबंधी ती तक्रार असेल. पुढच्या आठवड्यात गुरुवारपर्यंत सिव्हिल सर्जनचा रिपोर्टचा दुसरा भाग जो आहे तो पण कंप्लीट होणार, ज्याच्या अंतर्गत या हॉस्पिटलच्या विरोधात बॉम्बे हॉस्पिटल ॲक्टच्या अंतर्गत कारवाई होऊ शकेल.
ज्या डॉक्टरांचा हलगर्जीपणा.
मुद्दा एवढाच आहे की यार गलथानपणा असेल तर सगळ्यांवर कारवाई होणार आणि कायद्याप्रमाणे कारवाई करावीच लागणार, त्यात कोणी हस्तक्षेप करत नाही, पण अधिकाऱ्यांनी पण त्वरा दाखवावी लागणार, ह्याची काळजी मी निश्चित घेणार. एक काय आहे की संबंध महाराष्ट्राने एक या किरीट सोमय्याच्या मागे काहीतरी थप्पा लावला आहे.
आणि हा परिवार, आम्ही दोघे एकत्रित आल्यामुळे महाराष्ट्राचा कुठलाही नेता किंवा समाजाचा कोणताही व्यक्ती आता दबाव आणण्याच्या भानगडीत पडलेला नाही आणि पडणार नाही याची मला खात्री आहे.
तर ही घटना होऊनही तिथे अजूनही ती डॉक्टर तिथे आहेत आणि परत त्या घटना होऊ शकतात, त्या अनुषंगाने आपण काय पाऊल उचललेत का म्हणा?
आता रिपोर्ट आले आहेत आणि जी कारवाई करण्यासाठी सगळ्या रिपोर्टमध्ये जे तपास यंत्रणा आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की कुठेही जर रिपोर्टमध्ये थोडं मात्र पण ढिलाई राहिली तर कोर्टात ते जातात. सहसा हॉस्पिटलवाले डॉक्टर कोर्टात जातात आणि स्टे आणतात. म्हणून भले 2 दिवस जास्त लागले पण व्यवस्थित पूर्ण तपास करून योग्य कारवाई करा, असाच आमचा आग्रह आहे.
सर, आणखी एक प्रश्न, त्याच हॉस्पिटल
उलट सुलट कोणत्याही प्रकारचा प्रेशर प्रशासनावर आणि चौकशी करणाऱ्या अधिकाऱ्यांवर, संस्थांवर आलेलं नाही आहे. आणि ज्याच्यामुळे असं म्हणायला हरकत नाही, 10 दिवसात रिपोर्टचा फर्स्ट पार्ट सुपूर्त होणं याला आरोग्य मंत्रालयाला मी धन्यवाद देतो की त्याच्यामुळे एवढा लवकर रिपोर्ट आला आहे आणि पोलिसांची कारवाई पण लवकरच सुरू होईल असं वाटतं.
सर, ही जे जे हॉस्पिटल आहे ती व्यक्ती
आता रिपोर्ट काल संध्याकाळी पोलिसांच्या हातात आला आहे. त्या रिपोर्टच्या आधारावर पोलीस कारवाई करणार असं मला विश्वास आहे. आपल्याला पुढच्या 2 दिवसात त्यासंबंधी सगळीच माहिती मिळेल. तसाच पद्धतीने मी सांगितलं की दुसऱ्या 2 डिपार्टमेंट रेग्युलेटर्स जे आहेत त्यांनाही तक्रारी सुपूर्द होऊन पुढच्या 8-10 दिवसात त्यांचीही कारवाई सुरू होणार. परिवाराची आज मी भेट घेतली आहे आणि त्यांना स्पष्टपणे सांगितलं आहे की यात कुठलाही प्रकारची ढिलाई मी होऊ देणार नाही.